मालमत्ता कराच्या थकबाकीपोटी महानगरपालिकेकडून दोन मालमत्ता सील. महानगरपालिकेकडून कारवाईला सुरुवात. थकबाकीदारांनी कराचा भरणा करावा, आयुक्त यशवंत डांगे. मालमत्ता कर व पाणीपट्टीच्या थकबाकी वसुलीसाठी महानगरपालिकेने आक्रमक कारवाईला सुरुवात केली आहे. मंगळवारी दिवसभरात महानगरपालिकेच्या सावेडी प्रभाग कार्यालयाने नगर मनमाड रस्त्यावरील व बालिकाश्रम रस्त्यावरील मालमत्ता थकबाकीपोटी सील केली आहे. शहरातील मालमत्ताधारकांनी त्यांच्याकडील थकीत कराचा भरणा करून जप्तीसारखी कारवाई टाळावी, असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले आहे. उपायुक्त प्रियंका शिंदे यांच्या उपस्थितीत सावेडी प्रभाग अधिकारी बबनराव काळे, कर संकलन अधिकारी विनायकराव जोशी, कर निरीक्षक ऋषिकेश लखापती तसेच वसुली लिपिक संजय तायडे, संदीप कोलते, राजेश आनंद, सागर जाधव, किशोर देठे, शंकर अवघडे, गोरक्ष ठुबे यांच्या पथकाने मार्क स्क्वेअर अपार्टमेंट येथील तिसऱ्या मजल्यावर असलेले ZK Bollywood cafe 4,02,762 रुपयांच्या थकबाकीपोटी सील करण्यात आले आहे. भिंगारदिवे मळा बालिकाश्रम रोड येथील मालमत्ताधारक भागवत यांचा गणपतीचा कारखाना 2,30,197 रुपयांच्या थकबाकीपोटी सील करण्यात आला आहे. सिव्हिल हडको येथील मालमत्ताधारक शांतीलाल दत्तात्रय आवटी यांच्याकडे असलेल्या मालमत्ता कराच्या 2,51,879 रुपयाच्या थकबाकीपोटी महानगरपालिकेच्या पथकाने कारवाई सुरू करताच त्यांनी आठवड्याभरातच संपूर्ण रक्कम भरण्याची तयारी दर्शवली. त्यामुळे त्यांच्यावरील कारवाई तात्पुरती स्थगित करण्यात आली. तसेच मालमत्ताधारक लीलाबाई धोंडीराम राठोड यांच्या संभाजीनगर रोडवरील हॉटेल मातोश्रीची मालमत्ता भरायची थकबाकी 1,43,472 रुपये असल्याने त्यांच्यावरही कारवाई प्रस्तावित करण्यात आली. त्यांनीही आठवडाभरात संपूर्ण रक्कम भरण्याची तयारी दर्शवल्याने त्यांच्यावरील कारवाई स्थगित करण्यात आली. ज्या मालमत्ताधारकाकडे मालमत्ता कराची थकबाकी असेल त्यांनी स्वतः येऊन मनपात जमा करावी, अन्यथा कारवाईला सामोरं जावे लागेल, असा इशारा आयुक्त यशवंत डांगे यांनी दिला आहे.